ऐका ओ ऐका, ओ ताई माई अक्का, अहो मॅडम आणि सगळे माझे मित्र मैत्रिणींनो, आता आम्ही एका विषयावरती नाटक सादर करणार आहोत आणि आमच्या नाटकाचं नाव आहे थांबवा थांबवा
बालविवाह थांबवा, बालविवाह थांबवा.
थांबवा थांबवा. मेहरबान कदरदान होशियार आपल्या नगरचे मंत्री आणि सचिव आपल्या नगरामध्ये येत आहेत.
काय म्हणता मंत्री साहेब?
सचिव, मला सांगा, आपल्या भागात काय हाल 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 हवाल चालू आहे?
हा, अहो आपल्या भागाचे हाल आवडत. अहो काय सांगाव तुम्हाला, ही समजी लेकरं बसलेत बघा. अहो पण ह्या लेकरांसमोर खऱ्या अर्थानं आज सांगायचं झालं तर आपल्या भागामध्ये बालविवाह ही खऱ्या अर्थानं खूप मोठी समस्या निर्माण झाली आहे बघा.
अहो, यात काय गंभीरतापणा? बाल विवाह तर होत राहणार, ते बाल वयात हो या तरुण वयात हो.
अहो मंत्री साहेब, तुम्हाला काय कळतच नाही बघा. अहो खरं सांगायचं झालं तर बालविवाह ही बालवयातच होत असेल आणि तरुणपणी तरुणांचेच होते, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे बालविवाह ही थांबवणं ही खऱ्या अर्थानं हे काळाची गरज बनली आहे. कारण आपल्या भागामध्ये आणि आपल्या गावामध्ये बघायला गेले ना तर लहान लहान मुलींचे विवाह होत आहेत. आता मला तुम्हीच सांगा, तुम्हाला हे समजा बघणं आवडेल का? हा, मग आता ह्याच्यामध्ये जर आपल्याला जनजागृती करायची असेल तर खऱ्या अर्थानं आज पथनाट्याच्या माध्यमातून आपण इथं त्यांच्यासमोर एक विषय घेऊन आलोय, थांबवा थांबवा बालविवाह थांबवा. तर आपण यांच्या समोर एक नाटिका सादर करतोय, त्याच्यातला एक पहिला सीन तुम्हाला दाखवतो मी. बघायचं आहे तुम्हाला?
बघू ना.
हा चला तर मग तुम्हाला दाखवतो मी, चला.
भातुकलीच्या खेळामधली राजा निकराणी अहो अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक गाणे.
डाव मोडला अधुरी एक कहाणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.
तर पाहिलं का मंत्री, या जी पाहायला गेलं आपण तर खऱ्या अर्थानं बालविवाह अशा पद्धतीने होत चालले. आता त्याच्यामध्ये आता तुम्हाला काय म्हणायचं मला सांगा.
तर
हा
सुभेदारराव, मला काय म्हणायचं, आमची मुलं मुली भातुकली खेळताय.
हा अहो ते पोरं पुरी आहे ती आणि लहान आहे ती म्हणल्यावर बालकुलीचा खेळ खेळणारच की.
भातुकली खेळताय.
अहो आता ती पोरं पुरी आहेत म्हणल्यावर बालकुली खेळणारच की.
अहो तसं नाही हो, पोरं भातुकली खेळताय.
अहो आता ती पोरं पुरी आहेत म्हणल्यावर बातुली खेळणारच की.
अहो ते काय म्हणते ती पोरं पोरी भातुकली खेळताय.
अहो ती पोरं पुरी आहेत म्हणल्यावर बातुली खेळणारच की.
अहो मी काय बोलते ते समजून तर घ्या, पोरं पोरी भातुकली.
अहो तुम्हाला सांगितलं कळत नाही का? आता काय मी काय शंभरच्या बॉन्डवर लिहून देऊ का? अहो ती पोरं पुरी आहे ती बातुलीचा खेळ खेळणारच की हो.
अहो तसं नाही हो, एक शांततेत ऐकून घ्या.
हा हा हा
आपले पोरं पोरे आता लहानपणी कसे भातुकली खेळतायत तसे मोठे होऊन ते खरेपणी भातुकली खेळावं असे म्हणतो.
हा
माझं म्हणणं कसं आहे, आमच्या पोराला तुमची पोरगी द्या असं म्हणतोय मी.
हा अरा रा रा अहो बबनराव, ही खूपच मोठी गोष्ट बोललात बघा तुम्ही. अहो खरं सांगायचं झालं तर आमची पोरगी ही जरी वयाने लहान असली तरी मी काय तुमचा शब्द मोडू शकत नाही बघा. त्यामुळं माझी पोरगी तुम्हाला दिलीच म्हणून समजा.
झालं तर मग काय पाहिजे असं?
आ
रूढी, परंपरा आणि विश्वास या सगळ्या गोष्टींसोबतच मैत्री आणि शब्द या सर्व गोष्टींसाठी आपल्या लहान लहान मुलांची लग्न हे आपले मित्र आणि आपले नातेवाईक लावून देत असतात. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, हे बरोबर आहे का चुकीचं आहे? हा,
मैं क्या करूं हाय, मुझे बुड्ढा मिल गया, हाय बुड्ढा मिल गया,
इसको बुड्ढा मिल गया, इसको बुड्ढा मिल गया,
मुझे बुड्ढा मिल गया, बुड्ढा मिल गया.
बुड्ढा मिल गया. हो.
आता मला तुम्ही सांगा, आता खऱ्या अर्थानं जर ह्या मुलीला जर बुड्ढा मिळत असेल तर हे चांगलं आहे का हो?
नाही नाही,
हा मग आता बोला तुम्ही, आता तुम्हाला काय म्हणायचंय?
अहो हा आमचा मुलगा आहे, तुला तुला मुलगी आवडते का?
हा
हा हा बाबा, मला ही मुलगी पसंत आहे बरं का.
त्या आमच्या मुलाला मुलगी आवडलेली आहे, तर पुढचा मुहूर्त बघून आपण यांचं लग्न विवाह उरकून टाकू.
अहो पण तुम्हाला एक कळतंय का, आमची पोरगी आहे सोळा वर्षाची आणि तुमचं पोरग टोमना.
पस्तीस वर्षाचा किती गोडा आणि त्याच्याबरोबर आमच्या पोरीचं लग्न लावून द्यायचं.
अहो
अहो तुमच्या मुलाचं वय दुप्पट आहे आमच्या पोरीपेक्षा.
अहो म्हणून काय झालं, आमचा मुलगा खूप हुशार आहे, अनेक वर्ष शिक्षण शिकलेला आहे ना. आणि आता मूळ म्हणजे आमचा मुलगा नोकरीला लागलेला आहे. तर तुम्ही सांगा मला, असं नोकरीवाला मुलगा भेटेल का तुम्हाला? आणि जे कोरोना काळात जी आपल्यावरती वाईट परिस्थिती येऊन गेली त्यानुसार पुढचं काय सांगता येईल का? तुम्हीच सांगा मला.
ते तुमचं समज बरोबर आहे बघा. अहो खऱ्या अर्थानं तुम्ही सांगितलेलं मला समज पटलं, पण मी एक काम करतो, माझ्या बायकोला विचारतो. हा होय का? हे म्हणतात की आपल्या पोरीसाठी यांचा मुलगा बरोबर आहे. वय वर्ष जरी पस्तीस असलं तरी त्याला चांगली नोकरी आहे, चांगलं शिकलेला आहे. मग आपण लावून देऊ आपल्या पोरीसोबत लग्न.
अहो, पण मी काय म्हणते, लग्नासाठी आपल्याकडे पैसे नाही राहिले.
हा
अहो तुम्ही लग्नाचं टेन्शन घेऊ नका, लग्नाचा सर्व खर्च मी घेतो. फक्त आमच्या मुलाला आणि तुमच्या मुलीला एक दागिना करा बस. काय आमचं म्हणणं नाही याच्या पुढं.
बरं चालेल. अहो, सावकाराकडनं आपण कर्ज काढूया. मुलीच्या आयुष्यभराची बचत तर राहील. चालेल, आपण मुहूर्त बघूया. तुम्ही बघा, आहेत की आपल्याला अजून दोन पोरं.
हा खरं लावूयात आपण लग्न.
मुलांनो, माझ्या मित्रांनो, या सर्व गोष्टींमुळेच लहान लहान मुलींचे सोळा ते सतरा वर्षामध्ये लग्न होतात आणि अठरा ते एकोणीस वर्षामध्ये बालक मातृत्व येतं. या सर्व गोष्टींमुळे मुलींच्या शरीरामधले हिमोग्लोबिन कमी होत आहे आणि मुलींच्या आणि बाळाच्या धोक्याला, बाळाच्या जीवाला सुद्धा खूप धोका होत असतो. आणि ह्या सर्व कारणामुळे बालविवाह टाळलाच पाहिजे,
हो हो, बालविवाह टाळलाच पाहिजे.
टाळलाच पाहिजे.
आता मंत्री साहेब, आता हे समजा तुम्ही बघितलं, आता मला सांगा हे जे समजा प्रकार आहे हे तुम्हाला आता पटला का?
बघितलं,
खऱ्या अर्थानं बालविवाह थांबवणं काळाची गरज आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना. ही बालविवाह समस्या खूपच मोठी आहे. तर मला सचिव एक सांगा, तरी बालविवाह थांबवण्यासाठी आपण काय करावं पाहिजे?
हा हा अहो खऱ्या अर्थानं ज्यांनी हा विवाह लावून दिलाय किंवा ज्यांनी हा विवाह लावण्यासाठी सहकार्य केलंय अशा समजांवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. मग त्याच्यामध्ये मंडपवाला असो, ते भटजी असो किंवा बँडवाले असो किंवा कोणी असो, केटर्सवाले किंवा तो इव्हन फोटोग्राफर जरी असला किंवा आपल्यासारखी मंडळी त्या लग्नामध्ये जातात, वराडी मंडळी, यांच्या समजांवरती इथं गुन्हा दाखल होऊ शकतो. कारण त्या मुलीचं वय वर्ष सोळा असतं आणि मुलाचं सतरा असतं. त्याच्यामध्ये जर आपण बालवयामध्ये जर त्यांचं लव लग्न लावून दिलं तर या समध्यांवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. म्हणजेच काय, गुन्हा जर दाखल होत असेल तर त्याला दोन वर्षाची शिक्षा आणि सर्वात महत्वाचं एक लाख रुपयाचा दंड देखील होतो. त्याच्यामुळं इथं जर कुठं बालविवाह होत असेल तर हा बालविवाह आपण थांबवणं काळाची गरज आहे बघा.
अहो हे तर मस्तच आहे. मग मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण व मुलाचे वय एकवीस वर्ष पूर्ण असे असेल तरच लग्नात सहभाग व्हा, नाहीतर अन्यथा एक हजार अठ्ठ्याण्णव वर संपर्क करून तक्रार नोंदवा.
हा हा, हे कसं तुम्ही अगदी बरोबर बोललात बघा. आता जे आपल्या समोर बसलेली लहान लहान मुलं आहेत ते, तर ह्यांच्यामध्ये जरी कुणाचा आणि भविष्य काळामध्ये जर वय वर्ष अठरा पूर्ण व्हायच्या अगोदरच जर लग्न लावून दिलं जात असेल तर त्यांनी त्याला विरोध केला पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की खऱ्या अर्थानं ह्या गोष्टीमध्ये आपण सुद्धा पोलिसांना सहकार्य करावं, तर त्यांनी दहा आणि अठ्ठ्याण्णव म्हणजे एक शून्य नऊ आठ या नंबरवरती संपर्क करून आपण आपली माहिती दिली पाहिजे की आमच्या गावामध्ये, आमच्या भागामध्ये आणि आमच्या जिल्ह्यामध्ये या पद्धतीचं लग्न लावून दिलं जात आहे, तुम्ही याची नोंद घेतली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टींची माहिती जर तुम्ही देत असाल तर तुमची माहिती पूर्णपणे गोपनीय ठेवली जाते. म्हणजे काय, मी जर एखाद्या व्यक्तीची माहिती दिली तर मला कुठलाही गुन्हा दाखल होत नाही किंवा कोणालाही सांगितलं जात नाही की मी ती माहिती दिलेली आहे. मग याच्यामध्ये सहकार्याला कोण कोण असू शकतं? आपला पोलीस पाटील असेल, आपल्या गावचे सरपंच असतील, आपल्या गावचे अंगणवाडीचे असतील, मी स्वतः असेल, लहान मुलगा असेल, लहान मुलगी असेल, इव्हन आपल्या शाळेचे शिक्षक असतील, कोणी का असेना याच्यामध्ये सहभाग नोंदवून तिथं आहे ना त्या गुन्ह्यासाठी म्हणजे माहिती आपण देऊ शकतो आणि ते बालविवाह आपण तिथंच थांबवू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी जे आपण ही कमिटी नेमलेली आहे त्याच्यामध्ये अंगणवाडी ताई या सचिव तर आपल्या गावचे सरपंच हे त्या कमिटीचे अध्यक्ष असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला जर उद्या भविष्य काळामध्ये जर कोणाचा विवाह होताना दिसला, वय वर्ष अठरा पूर्ण व्हायच्या अगोदर, एकवीस वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदर, तर आपण नक्की आहे ना या गुन्ह्यासाठी आपण तिथं नोंदणी केली पाहिजे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल होईल या पद्धतीचं आपण कार्य केलं पाहिजे, जेणेकरून एखाद्या मुलीचं आणि एखाद्या मुलाचं आयुष्य वाचू शकतं. कारण जर असं झालं तर आपली शाळा देखील बंद होऊ शकते. त्याच्यामुळं आपण हे बालविवाह जर थांबवला तर त्या मुलीला आणि त्या मुलाला शिकायला सोपं पडेल. मग त्याच्यामुळं आपण या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. तर आता माझ्या मागे एक गोष्ट द्या तुम्ही, आता आपण काय केलं पाहिजे? बालविवाह थांबवला पाहिजे. तर थांबवा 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 थांबवा.
बालविवाह थांबवा, बालविवाह थांबवा, बालविवाह थांबवा.
आता आपण सगळेजण मिळून घोषणा द्यायची आहे. थांबवा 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 थांबवा. आता मला सांगा, आपला जो नंबर आहे तर तो काय नंबर आहे? एक शून्य नऊ आठ. काय नंबर आहे? काय नंबर आहे? या नंबरवरती तुम्ही कधीही फोन करू शकता. हा टोल फ्री क्रमांक आहे. या नंबरवरती फोन करून तुम्ही तुमच्या सगळी माहिती तिथं देऊ शकता, जेणेकरून एखाद्या जर ठिकाणी एखादा बालविवाह होत असेल तर ते थांबवण्यासाठी आपण मदत केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपलं सुद्धा सहकार्य महत्त्वाचं असलं पाहिजे. आता जर आपल्या घरचे म्हणत असतील तर तुझं वय झालंय किंवा तुझं वय झालंय, आपण तुमचं लग्न लावून देऊयात, तर ह्या लग्नाला आपण विरोध केला पाहिजे, कारण आपलं वय वर्ष किती पाहिजे?
इकडे किती पाहिजे? किती पाहिजे इकडे? इकडे किती पाहिजे? किती पाहिजे? किती पाहिजे? इकडे किती पाहिजे? आणि तुमचं? ओके, कळलं? तर आपण लहान वयामध्ये बालविवाह न करता आपण स- समजूतदारपणे मोठ्यांना समजून सांगितलं पाहिजे की आमच्या शाळेमध्ये असा असा कार्यक्रम घेण्यात आलता आणि याच्या माध्यमातून आमच्यामध्ये जनजागृती करण्याचं काम झालेलं आहे. लहानपणामध्ये जर आपण लग्न केलं तर मुलींना कुमारी मातृत्व येऊ शकतं, ज्याच्यामध्ये ती जर आई झाली तर तिच्या जीवाला किंवा बाळाच्या जीवाला त्याच्यामधून धोका असू शकतो. त्यामुळे ह्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे आणि भविष्यासाठी बालविवाह थांबवून आपल्या सरकारला आपण सहकार्य केलं पाहिजे, स्वतःला सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. ओके, तुम्ही सगळ्यांनी इथं आम्हाला
बोलो भारत माता की.
आपल्या शाळेचे आम्ही आभार मानतो. आतिश दादांनी इथं आम्हाला आणून इथं पण उपस्थित होण्याची संधी दिली, हे नाटक सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, मॅडमचे आभार मानतो, सरांचे आभार मानतो आणि पूर्ण शाळेचे आणि सर्वात महत्वाचं तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. पण आपला नंबर विसरायचा नाही. नंबर काय आहे? एक शून्य नऊ आठ. ओके, तर आपण एक आता छानसा एक फोटो घेऊया नुसता.
चालतंय की मुलाला.